विद्यानिकेतन कृषी विद्यालय व ज्युनियर कॉलेज तासगाव येथे संविधान दिन साजरा. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तासगाव न्यायालयाच्या प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी श्रीमती RS Kulkarni होत्या. या कार्यक्रमास ग्राहक पंचायतचे आलमशहा मोमीन, वाहतूक शाखेचे श्री यादव, पोलीस उपनिरीक्षक राजू कर्नाळकर यादव, नागरगोजे, वाघमारे व पोलीस बांधव उपस्थित होते. प्रारंभी मोमीन यांनी रस्त्यावरील अपघाताबाबत व वाहन चालकांच्या बेजबाबदार वाहन चालवण्याचे परिणाम सांगितले. रस्त्यावर चालताना घ्यावयाची दक्षताबाबत माहिती दिली व यादव यांनी वाहतूक नियम तोडल्यानंतर होणाऱ्या दंडाबाबत माहिती दिली. पोलीस कर्मचारी वाघमारे यांनी वेगवेगळ्या सिग्नल बाबत व पोलीस कर्मचाऱ्यांच्या इशाऱ्यांबाबत सविस्तर माहिती दिली. या कार्यक्रमात आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष अनवर अप्पालाल इनामदार व ग्राहक पंचायतीचे प्रदीप जाधव आदी उपस्थित होते. आभार प्राचार्य सानप सर यांनी मानले.
भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना याचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता याचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःस अर्पण करीत आहोत. धन्यवाद.